गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद dashbodh दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास पाचवा स्थूळ पंचमहाभूते स्वरूपा आकाश भेदो नाम. श्रीराम समर्थ. केवळ मूर्खते नेने म्हणून घडले सांगणे, पंचभूताची लक्षणे विशद करुनी. पंचभूताचा कर्दम झाला, आता नवचे वेगळा केला, परंतु काही एक वेगळाला करून दाऊ. पर्वत पाषाण शिळा शिखरे, नाना वर्णे लहान थोरे, खडे गुंडे बहुप्रकारे जाणीजे पृथ्वी. नाना रंगाची मृत्तिका, नाना स्थळोस्थळी जे का, वाळुके वाळू अनेका मिळून पृथ्वी. पुरे पट्टणे मनोहरे, नाना मंदिरे दामोदरे, नाना देवाळे शिखरे मिळून पृथ्वी. सप्तदीपावती पृथ्वी काय म्हणून सांगावी, नवखंडे मिळून जाणावी वसुंधरा. नाना देव नाना नृपती, नाना भाषा नाना रीती, लक्ष 84 उत्पत्ती मिळून पृथ्वी. नाना उद्भसे जे वने, नाना तरुवरांची बने, गिरिकंदरी नाना स्थाने मिळून पृथ्वी. नाना रचना केली देवी, जे जे निर्मिली मानवी, सकळ मिळून पृथ्वी जाणीजे श्रोती. नाना धातू सुवर्णादिक, नाना रत्ने जे अनेक, नाना काष्ठ वृक्षादिक मिळून पृथ्वी. आता असो हे भुवस, जडांश आणि कठीणांश, सकळ पृथ्वी हा विश्वास मानिला पाहिजे. बोलिले पृथ्वीचे रूप, आता सांगिजेली आप, श्रोती ओळखावे रूप सावध होऊनी. वापी कूप सरोवर, नाना सरितांचे जे नीर, मेघ आणि सप्तसागर मिळून आप. क्षार समुद्र दिसत आहे, सकळ जनदृष्टीस पाहे, जेथे लवण होत आहे तोची क्षार सिंधू. एक दुधाचा सागर, त्या नाव क्षीरसागर. देवे दिदला निरंतर उपमन्यासी. एक समुद्र मद्याचा, एक जाणावा घृताचा, एक निखळ दह्याचा समुद्र असे, एक उसाच्या रसाचा, एक तो शुद्ध जळाचा, ऐसा साता समुद्राचा वेढा पृथ्वी ऐसी. एवं भूमंडळीचे जळ, नाना स्थळीचे सकळ, मिळून अवघे केवळ आप जाणावे. पृथ्वी गर्भी किती एक, पृथ्वी तळी आवरणोदक, तिन्ही लोकूचे उदक मिळून पृथ्वी, मिळून आप. नाना वल्ली बहुवस, नाना तरुवराचे रस, मदपारा अमृतविष मिळून पृथ्वी. नाना रस स्नेहादिक, याही वेगळे अनेक एक, जगा वेगळे आवश्यक आप बोलीजे. सारद्र आणि शीतळ, जळासारखे पातळ, शुक्लित शोणित मूत्रलाळ आप बोलीजे. आप संकेते जाणावे, पातळ ओले ओळखावे, मृदु शीतळ स्वभावे आप बोलीजे. झाला आपाचा संकेत, पातळ मृदू गुळगुळीत, स्वेद श्लेष्मा अश्रू समस्त आप जाणावे. तेज ऐका सावधपणे, चंद्र सूर्य तारांगणे, दिव्य देह सतेजपणे तेज बोलीजे. वन्नी मेघ विद्युलता, वन्नी सृष्टी संहारिता, वन्नी सागरा जाळिता वडना वानळू, वन्नी शंकराचे नेत्रीचा, वन्नी काळाच्या क्षुधेचा, वन्नी परिघ भूगोळाचा तेज बोलीजे. जे जे प्रकाश रूप, ते ते तेजाचे स्वरूप, शोषक उष्णादी आरोप तेज जाणावे. वायू जाणावा चंचळ, चैतन्य चेतवी केवळ, बोलणे चालणे सकळ वायूमुळे. हाले डोले तुतके पवन, काही न चले पवने विन, सृष्टी चाळाया कारण मुळच तो वायू. चळण वळण आणि प्रासारण, निरोध आणि अकोरण, सकळ जाणावा पवन चंचळ मूर्ती. प्राण अपान आणि व्यान, चौथा उदान आणि समान, नागकूर्म कर्कश जान देवदत्त धनंजयो. जितके काही होते चळण, तितके वायूचे लक्षण, चंद्रसूर्य तारांगण वायूची धरता. आकाश जाणावे पोकळ, निर्मळ आणि निश्चळ, अवकाशरूप सकळ आकाश जाणावे. आकाश सकळास व्यापक, आकाश आणिकी एक, आकाशामध्ये कौतुक चौभूतांचे. आकाशा ऐसे नाही सार, आकाश सकळाहुनी थोर, पाहता आकाशाचा विचार स्वरूपा सारिखा. तव शिष्य केला आक्षेप, दोन्हीचे सारखेच रूप, तरी आकाशाची स्वरूप का म्हणू नये? आकाश स्वरूपा कोण भेद, पाहता दिसती अभेद. आकाश वस्तूची स्वतः सिद्ध का न म्हणावी? वस्तू अचळ अढळ, वस्तू निर्मळ निश्चळ, तैसीच आकाश केवळ वस्तू सारखे. ऐकोनी वक्ता बोले वचन, वस्तू निर्गुण पुरातन. आकाशा अंगी सप्तगुण शास्त्री निरोपिले. काम क्रोध शोक मोह भय अज्ञान शून्यतो पाहो. ऐसा सप्तविध स्वभाव आकाशाचा, ऐसे शास्त्राकारे बोलले. म्हणून आकाश भूत झाले, स्वरूप निर्विकारे संचले उपमे सहित. काचबंदी आणि जळ सारखेच वाटे सकळ, परी एक काच एक जळ शहाणे जाणती. रुवामध्ये स्फटिक पडिला, लोकी तद्रूप देखिला, तेने कपाळ मोक्ष झाला कापूस न करी. तंदुलामधे श्वेत खडे, तंदुलासारखे वत्स वाकुडे, चावू जाता दात पडे तेव्हा कळे. त्रिभागामध्ये खडा असे, विभागा त्रिभागासारखाच भासे, शोधू जाता वेगळा दिसे कठीणपणे. गुळासारखा गुळ दगड, परी तो कठीण निचाड. नागकांडी आणि वेखंड एक म्हणून हे. सोने आणि सोनपितळ एकच वाटती केवळ, परी पितळेसी मिळता ज्वाळ काळीमा चढे. असो हे हीन दृष्टांत. आकाश म्हणजे केवळ भूत, ते भूत आणि अनंत एक कैसे? वस्तुशी वर्णची नसे, आकाश श्यामवर्ण असे, दोन्ही साम्यता कैसी करती विलक्षण. श्रोती म्हणती कैसे रूप, आकाश ठाईचे अरूप. आकाश वस्तूस तद्रूप भेद नाही, चौभुदाच नाश आहे. आकाश कैसा नासत आहे, आकाशास नसाहे वर्ण व्यक्ती विकार. आकाश अचळ दिसते, त्याचे काय नासो पाहते. पाहता अमुचे निमते आकाश शाश्वत. ऐसे ऐकुनी वचन, वक्ता बोले प्रतिवचन. ऐका आता लक्षण आकाशाचे. आकाश तमाबसून झाले, म्हणून कामक्रोधे वेष्टले. अज्ञान शून्यत्व बोलिले नाम तयाचे. अज्ञाने कामक्रोधादिक मोह भय आणि शोक, हा अज्ञानाचा विवेक आकाशगुणे. नास्तिक नकारा वचन, तेची शून्याचे लक्षण, तयासी म्हणती हृदय शून्य अज्ञान प्राणी. आकाश स्तब्धपणे शून्य, शून्य म्हणजे ते अज्ञान, अज्ञान म्हणजे कठीण रूप तयाचे, कठीण शून्य विकारवंत, तयासी कैसे म्हणावे संत, मनासे वाटे तद्वत आहाच दृष्टी. अज्ञान कालविले आकाशी, तया कर्दमा ज्ञान नासी, म्हणून या आकाशाशी ज्ञान नाश आहे. तैसे आकाश आणि स्वरूप पाहता वाटती एकरूप, परी दोन्हीमध्ये विशेष शून्यत्वाचा. आहाच पाहता कल्पनेसी, सारखीच वाटे निश्चयेसी, परी आकाश स्वरूपासी भेद आहे. उन्मनी आणि सुषुप्ती अवस्था सारखीच वाटे तत्वता, परी विवंचून पाहू जाता भेद आहे. खोटे खऱ्यासारखे भावती, परी परीक्षावंत निवडती, का कुरुंगे देखून भुलती मृगजळासी. आता असो हा दृष्टांत बोलिला कळया संकेत, म्हणून भूत आणि अनंत एक नव्हेती. आकाश वेगळेपणे पहावे, स्वरूपी स्वरूपची व्हावे, वस्तूचे पाहणे स्वभावे ऐसे असे. येथे आशंका फिटली, संदेहवृत्ती मावळली, भिन्नपणे नवचे अनुभवली स्वरूपस्थिती. आकाश अनुभवता येते, स्वरूप अनुभवा परते, म्हणून या आकाशाते साम्यता ना घडे. दुग्धासारखा जळांश निवडू जाणती राजहंस, तैसे स्वरूप आणि आकाश संत जाणती. सकळ माया गथा गोवी, संत संगे हे उगवावी, पाविजे मोक्षाशी पदवी सत्समागमे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे स्थूल पंचमहाभूते स्वरूप आकाशो भेदो नाम समास पाचवा. जय जय रघुवीर समर्थ.